नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. Hanuman जन्मोत्सवानिमित्त हनुमानाची माहिती आपल्यासोबत शेअर करते. चैत्र शुद्ध पौर्णिमा ही हनुमान जयंती ही तिथी, तर ह्या तिथीनुसार हनुमानाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. मारुतीच्या मंदिरातून हा उत्सव मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करतात. भजन पूजन कीर्तन असा भरगच्च कार्यक्रम असतो. आणि उत्तर प्रदेश या भागामध्ये तिथल्या मंदिरांमध्ये, हनुमानाच्या मंदिरांमध्ये सुंदरकांड हा ग्रंथ, त्या ग्रंथामध्ये हनुमानाचं पराक्रम, शौर्य, रामाची भक्ती, रामाविषयीची हनुमानाची एकनिष्ठा याचं कथन अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे. आणि ते कथन तिथे मंदिरांमध्ये अगदी स चौघडा असतो, सनई असते, ढोल असतात, नगारे, तबला या सागरसंगीतासहित ते ऐकवलं जातं आणि सगळे श्रोते लोक त्याचा आनंद घेत असतात. हनुमंतांच्या वडिलांचे नाव केसरी आणि मातेचे नाव अंजनी असे होते. अंजनीने महादेवाची आराधना केली. तिची तपश्चर्या सफल झाली. महादेव प्रसन्न झाले. त्यांच्या कृपाप्रसादाने तिला हनुमंतासारखा बलवान पराक्रमी पुत्र झाला. हनुमंताच्या जन्माची आणखीही एक कथा आहे. दशरथाने पुत्रकामेष्टी यज्ञ केला. त्यावेळी यज्ञपुरुषाने प्रसन्न होऊन त्याला प्रसाद दिला. त्याने तो आपल्या तिन्ही राण्यांना दिला आणि कैकै कैकेयीच्या हातातला प्रसाद घारीने पळवला व तपश्चर्या करीत असलेल्या अंजनीच्या हातात टाकला. त्या प्रसादामुळे हनुमंताचा जन्म झाला. हनुमंताचा जन्म सूर्योदयाच्या वेळी झाला. त्यावेळचीही एक कथा प्रसिद्ध आहे. बालमारुतीला भूक लागली. त्याचवेळी आकाशात सूर्य उगवत होता. उगवत्या सूर्याला पिकलेले फळ समजून त्याने त्यावर झेप घेतली. तो सूर्याजवळ जाऊ लागला. हे पाहताच इंद्राने आपले हत्यार वज्र मारुतीला मारले. त्या आघाताने तो खाली आला. त्या वज्राचा प्रहार हनुवटीवर झाल्याने त्याचे नाव हनुमान असे पडले. ही कथा जन्मतःच मारुतीचे बळ किती होते हे सांगण्यास पुरेशी आहे. हनुमानाच्या सामर्थ्याच्या बळाच्या अनेक कथा सांगतात. महाभारतातही अशीच एक मजेदार कथा आहे. पांडवांच्या मध्ये भीम हा प्रचंड ताकदवान होता. त्याला त्याच्या सामर्थ्याचा फार गर्व झाला. आपल्यासारखा शक्तिवान ताकदवान या पृथ्वीवर कोणीही नाही असे त्याला वाटू लागले. एकदा भीम काही कामासाठी रस्त्याने जात होता. जाताना त्याला दिसले एक माकड रस्त्यात शेपूट पसरून बसले आहे. त्याने सांगितले, ए, तुझे शेपूट उचलून घे, मला पुढे जायचे आहे.
त्यावर माकड म्हणाले, बाबा रे, मी म्हातारा झालो आहे. हे एवढे शेपूट उचलण्याची ताकद माझ्यात नाही. माझ्यावर कृपा कर आणि तूच शेपूट उचलून रस्ता मोकळा करून घे. भीमाला आपल्या बळाचा गर्व होता. तो पुढे जाऊन शेपूट उचलू लागला, पण काही केल्या त्याला ते शेपूट जागचे सुद्धा हलवता येईना. मग ते उचलून ठेवण्याची गोष्ट तर दूरच. तो घामाघूम झाला. शेपूट हलेना. शेवटी त्याने विचारले, तू सामान्य वानर दिसत नाहीस, कोण आहेस तू? त्याने नम्रपणे सांगितले, भीमा, मी हनुमान आहे. भीमाचा गर्व पार नाहीसा झाला. म्हातारपणीही हनुमानाच्या अंगी किती बळ होते याची या कथेवरून आपल्याला कल्पना येईल. रामायणात हनुमानाचे फार मोठे कार्य वर्णन केलेले आहे. हनुमान हा प्रभू रामचंद्राचा एकनिष्ठ सेवक होता. सीता शोधार्थ त्याने श्रीरामांना फार मोठी मदत केली. सीतेच्या शोधासाठी तो समुद्र उल्लंघून लंकेत गेला. अशोकवनात सीतेची गाठ घेतली. श्रीरामांचे कुशल सांगितले. रावणाने शेपटी पेटवली असता लंका जाळली. रावणाच्या बरोबरच्या युद्धात त्याने अतुल पराक्रम गाजविला. रावणाचा मुलगा इंद्रजित, त्या इंद्रजिताने लक्ष्मणावर शक्ती टाकली. त्यावेळेला लक्ष्मण मूर्छित झाला. त्यावेळी त्याने श्रीरामांना धीर देण्याचे काम केले. कारण लक्ष्मण मूर्छित झाला हे पाहून श्रीराम त्यांचा धीर सुटला आणि ते शोकाकुल झाले. त्यावेळी श्रीरामांना धीर देण्याचे काम हनुमंताने केले. विचार करा, श्रीराम स्वतः धैर्य मेरू, त्यांना धीर देण्याचे काम हनुमंताने केले. त्याची तितकी योग्यता होती. लक्ष्मणासाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला आणि त्यावरील औषधींनी लक्ष्मण शुद्धीवर आला. युद्धकाळात त्याने श्रीरामांसारख्या योद्ध्याला, सेनापतीलाही मार्गदर्शन केले होते. हे सारे प्रसंग पाहिले की हनुमंतात बल आणि बुद्धी यांचा सुरेख संगम झालेला दिसतो. त्यामुळेच रामरक्षा स्तोत्रात हनुमंतावरच्या मनोजवम मारुततुल्य वेगम या श्लोकात त्याचे वर्णन बुद्धिमतां वरिष्ठम असे केलेले आहे.
बुद्धिमत्ता, बल या गुणांच्या जोडीला होती त्याची जाज्वल्य रामभक्ती. श्रीरामांशिवाय त्याला अन्य कोणताही ध्यास नव्हता, इच्छा आकांक्षा नव्हती. स्वामी भक्तीसाठीच त्याने सीताशोधाचे द्रोणागिरी पर्वत आणण्याचे काम केले. रावणवधानंतर सीतेला घेऊन राम अयोध्येत आले. त्यांच्याबरोबर हनुमानही अयोध्येत आला. पाण्याशिवाय मासा जसा राहू शकणार नाही, तसाच रामाशिवाय मारुतीही राहणे अशक्य होते. हनुमंताच्या रामभक्ती संदर्भात ही क्रसा ही एक कथा प्रसिद्ध आहे. एकदा हनुमंताच्या पराक्रमावर, निष्ठेवर प्रसन्न होऊन सीतेने आपल्या गळ्यातला मोत्यांचा हार त्याला दिला. त्याने तो पाहिला. एक एक मोती तोडून तो दाताने चावून पाहू लागला आणि फेकून देऊ लागला. सीतेला राग आला. एवढा किमती मोत्यांचा हार आणि हा मोती चावून फेकून देतो आहे. पण रागाबरोबरच तिला आश्चर्यही वाटले. तिने विचारले, अरे हे काय करतो आहेस? एवढ्या मोलाचा हार तू चावून फेकून देतोस? मारुती नम्रपणे म्हणाला नम्रपणे म्हणाला मारुती, माते, या मोत्यांमध्ये राम दिसतो आहे का? ते मी पाहतो आहे. राम नसेल तर याचा मला काय उपयोग? उत्तर ऐकून सीता मनोमन सुखावली. ती म्हणाली, मग राम आहेत तरी कुठे? प्रश्न ऐकताच हनुमंताने एक क्षणाचाही विलंब न लावता आपली छाती फाडली आणि आपल्या हृदयातील श्रीरामांचे दर्शन सीतामाईंना घडविले. प्रत्येक वस्तूत राम पाहणाऱ्या हनुमंताची स्वामीभक्ती, रामभक्ती किती श्रेष्ठ दर्जाची होती हे या कथेतून आपल्याला दिसेल. एवढी निस्सीम भक्ती असेल तर देवही भक्तांचा भक्त होतो. एकदा काय झाले, नारद मुनी श्रीरामांना भेटायला आले. पहारेकरी त्यांना आत सोडीना. कारण विचारले तर म्हणाला, प्रभू पूजा करीत आहेत, कोणालाही आत सोडू नकोस असे सांगितले. नारदांना आश्चर्य वाटले. श्रीराम स्वतः भगवान, स्वतः देव आहेत आणि ते कोणाची पूजा करीत आहेत? थोड्या वेळाने त्यांना आत प्रवेश मिळाला. कुतूहलाने त्यांनी विचारलं, प्रभू, आपण कोणाची पूजा करीत होता? कोणाची म्हणजे? माझ्या भक्ताची, माझ्या हनुमंताची. ते उत्तर ऐकून नारदांचे डोळे आनंदाने पाणावले. सेव्य सेवक भावाचे केवढे नितांत रमणीय दर्शन होते ते. आपल्या एकनिष्ठ भक्ताची सेवा करणं, पूजा करणं हे स्वामींचेही कर्तव्य आहे, हेच या प्रसंगातून प्रभू रामचंद्रांनी दाखवून दिले, नाही का? मारुतीचे गुण हे असे आहेत: कडक ब्रह्मचर्य, सदाचार संपन्न जीवन, अचाट बल, तीक्ष्ण बुद्धिमत्ता, निस्सीम भक्ती, योग्य मार्गदर्शक, अशा कितीतरी गोष्टी हनुमंताच्या चरित्रातून आपल्याला दिसतात.
आपण विद्यार्थी, आपल्याला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी मारुतीच्या चरित्रात आहेत. विद्यार्थी दशेत बलोपासना, विद्येची उपासना यांची नितांत आवश्यकता असते. तसेच आपल्या कार्यावर दृढश्रद्धा हवी, काम करताना दृढनिश्चय हवा, आत्मविश्वास हवा, म्हणजे यश मिळते. हनुमान जयंतीच्या निमित्ताने हे आचरणात आणायचे आहे, हे गुण अंगी बाणायचे आहेत. बलोपासना करायची, ताकदवान व्हायचे, समाजाला उपद्रव देण्यासाठी नाही तर समाज कल्याणासाठी आणि राष्ट्र रक्षणासाठी. हनुमंताचे चरित्र आपल्याला या गोष्टी शिकवते. म्हणून तरुणांनी, विद्यार्थ्यांनी हनुमान जयंती सर्वांनी साजरी करायची ती याचसाठी. हनुमंताच्या बाबतीत आणखीन एक असा प्रसंग आहे की हनुमंत हा अगदी लहानपणापासूनच शूर, वीर, पराक्रमी होता, पण तितकाच तो खोडकरही होता. लहानपणी तो अनेक ऋषीमुनींना त्याच्या खोड्या करून त्यां त्रास देत असायचा, त्यांच्या यज्ञयागामध्ये अडथळा आणायचा, झाडं तोडून काय टाकायचा, यज्ञ विध्वंस करत असायचा. त्यामुळे ऋषीमुनींनी त्या बाल हनुमंताला शाप दिला होता की तुझ्यामध्ये अनेक शक्ती आहेत, पण तुला त्याचा विसर पडेल आणि जो कोणी तुला या शक्तींची जाणीव करून देईल, आठवण करून देईल, त्यावेळेस ती शक्ती तुझ्यात जागृत होईल, तोपर्यंत तुला तुझ्यातल्या शक्तींचा विसर पडेल. आणि त्या शापामुळे बाल हनुमंताला त्याच्यातल्या शक्तींचा विसर पडला. आणि जेव्हा समुद्र उल्लंघून जायची वेळ आली तेव्हा जांबुवंताने हनुमंताला जागे केले, त्याच्यातल्या शक्तींची जाणीव त्याला करून दिली. त्याला सांगितलं की अरे, हा सहस्र योजने असा दूरपर्यंत समुद्र जो आहे तो ओलांडून पुन्हा परत येण्याची, जिवंत होऊन ये राहण्याची शक्ती आमच्यात कोणात नाही आणि ती शक्ती तुझ्यात आहे. तेव्हा तू एकटाच हा समुद्र ओलांडून जा आणि सीतेचा शोध घे, का मागे पुढे पाहतोस, तुझ्यात ती शक्ती आहे. अशी जाणीव जांबुवंत हनुमंताला करून देतो. आणि काय आश्चर्य, खरेच हनुमंताला त्याची जाणीव होते आणि हनुमंत एकटाच तो सहस्र योजने समुद्र ओलांडून जातो आणि सीतेचा शोध घ्यायला लागतो, अशोकवनात जातो. आणि पुढचं रामायण तर आपल्याला माहितीच आहे की तो रावणात लंकेत जातो, रावणाची लंका जाळतो. आणि असा तो हनुमान ज्याप्रमाणे आपले मन धावते, मनाचा वेग असतो, त्या वेगाबरोबर धावणारा, मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. मनाच्या वेगाने धावणारा, वाऱ्यासारखा वेग असलेला, इंद्रिय जिंकून ताब्यात ठेवणारा, बुद्धिमान, लोकांमध्ये श्रेष्ठ आणि वानरांचा समुदायांचा प्रमुख असा जो श्रीरामदूत हनुमान, त्याला मी शरण आलो आहे. मारुती हा श्रीरामांचा असाधारण भक्त.
आपल्या अनन्य भक्तीने तो रामरूप बनलेला आहे. जेथे राम तेथे मारुती आहेच. आराध्य देव वंदनीय तसाच त्याचा खरा भक्तही वंदनीय असतो. म्हणून येथे रामरक्षेत मारुतीला वंदन केले आहे. जय हनुमान, बोल बजरंग बली की जय. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Please like, share, subscribe Niralimay channel. Thank you.